हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आत्ता सकाळच्या 6 वाजलेल्या आहेत आणि शौर्य पण उठला, 5:30 वाजताच उठलेला आहे. आणि मी आज ना तुमच्याशी सकाळी 6 ते आणि दुपारी 1 वाजेपर्यंत डेली रुटीन तुमच्याशी मी शेअर करणार आहे. आणि इकडे बघा, मी अंथरूण वगैरे घडी घालून ठेवले. शौर्य बेडवरती झोपतो आणि ते सगळं टेडी बिअर वगैरे इकडे तिकडे अस्ताव्यस्त पडलेलं असतं. तो कसं एक टेडी बिअर आणि एक ओढणी घेऊन तो झोपतो बरं का दररोज. आणि इकडे बघा, मी कूलरवरती पण ना भरपूर धूळ साचली होती आणि ते पण मी धुवून म्हणजे सॉरी पुसून वगैरे घेतले आणि कापडाने आणि परत पेपरनं आपल्या कागदाच्या तुकडाने पुसून घेतले, म्हणजे जेणेकरून कागदाला ना जे काही काळपट असतं ते निघून जातं. आणि मी इकडनं रूम्स पूर्ण असं स्वच्छ झाडून घेतलं आणि कपाटा खालून आणि आपल्या बेड खालून वगैरे ना पूर्ण असं डीप क्लिनिंग केलं. म्हणजे दररोज कसं आपण झाडू वगैरे मारण्यासाठी मी जॉबसाठी ना खूप घाई असते सकाळी. आणि आज संडे आहे म्हटलं आता चला निवांत आपली सगळे रूम्स वगैरे झाडून घेऊया. वरच्या रूम आहेत ह्या दोन्ही आणि खाली आहे हॉल वगैरे. मी तेही तुमच्याशी व्हिडिओ शेअर करेन हॉल वगैरे, हॉलचाही क्लिनिंग वगैरे. आणि आज ना मी तुमच्याशी ह्या वरच्या रूमचेच मी शेअर करणार आहे. आणि इकडे बघा, हे शौर्यच्या रूममधले, म्हणजे इकडे सगळे शौर्यच्या रूममध्ये ना सगळी खेळणी वगैरे असतात, त्याचे घोडा वगैरे आणि जे काही खेळणं वगैरे असतं ना ह्याच रूममध्ये मी ठेवते, कारण भरपूर पसारा पडलेला असतो, तो दिवसभर खेळतो आणि परत आहे त्या व्यवस्थितमध्ये व्यवस्थित ठेवून देतो. आणि मी इकडे ना पूर्ण झाडू वगैरे मारून घेतला आणि इकडे बघा जिन्यावरचंही मी मारून घेते, कारण जिन्याखाली पण ना वारा वादळाने बाहेरून भरपूर अशी धूळ आणि कागद वगैरे पडलेले असतात. शौर्य पण कसं कागद पेपरचे तुकडे वगैरे घेऊन ना एरोप्लेन वगैरे बनवत असतो, दिवसभर त्याचं चाललेलं असतं. आणि बघा आता सकाळीच तो सायकल खेळायला घेतलेला आहे आणि इकडे एवढी कागद जमा झालेली आहेत. चला ही चूल पेटवायला होते तेवढी सगळी कागद, म्हणून मी ना एका कॅरबेमध्ये सगळे असे कागद व्यवस्थित भरून ठेवले आणि जे काही कचरा आहे ना ते डस्टबिनमध्ये टाकणार आहे. आणि चला आता पूर्ण मी झाडू वगैरे मारून घेतला आणि रूमची पण साफसफाई झाली. आणि आता मी रूम पण आता फरशा वगैरे पुसून घेते. दोन्ही रूम तरी ना साफसफाई झाल्या माझ्या. मी आंघोळ करायच्या आधीच ना मी सगळी कामं करत असते बरं का संडेला. आणि इकडे बघ टेबलावरती एवढा पसारा पडलेला असतो की सगळं उचलून परत व्यवस्थित पुसून वगैरे मी परत ठेवून देते, परत आहे ते व्यवस्थेमध्ये होतं बरं का. आणि तुम्ही पाहू शकता इकडे रूमची सर्व साफसफाई झाली. आणि बघा आता नाही तर मला पाऊण तास लागला एवढा सर्व झाडू वगैरे मारायला. आता 6:45 वाजलेले आहेत. चला आता मी फरशी वगैरे पुसून घेते, थोडंसं फिनेल वगैरे टाकलं आणि मी शक्यतो ना वरच्या रूम म्हणजे असं बसूनच पुसते. म्हणजे बसून पुसल्यामुळे ना सगळी म्हणजे कानाकोपऱ्यातून फरशीच्या पूर्ण अशी धूळ वगैरे घाण निघते. ते आपण कसं उभारून फरशा पुसल्या ना मग ते कसं बेड खालून वगैरे किंवा कपाटाखालचं निघतं, पण कानाकोपऱ्यातून साईडनं वगैरे ना ते बसून पुसल्यानंतरच व्यवस्थित पुसलं जातं. आणि आता हे बेडरूम पण म्हणजे पुसून झाली माझी, इकडची पण आता रूम मी पुसून घेते. आणि विंडोजमध्ये तर ना भरपूर अशी धूळ येते, कारण आपण विंडोज वगैरे ओपन ठेवत असतो. मी आता बंद केलेले आहे, कारण फरशी पुसताना कसं सारखंच थंड वारा असल्यामुळे ना मी म्हटलं आता फरशी पुसताना विंडोज ऑफ करूनच मी फरशी पुसते आणि नंतर फॅन वगैरे लावून ना विंडोज वगैरे ओपन करते. आणि इकडे बघा ही मशीनवरती पण भरपूर कपडे असतात, पण आज एकच आहे, तेही मी बाहेर नेऊन ठेवलेलं आहे. चेअरवरती भरपूर कपडे पडलेले असतात. आणि इकडे ना मी फरशी पण माझी पुसून मी घेतले, कारण ना आठवड्याला ना पूर्ण मी डीप क्लिनिंग करत असते, जाळी वगैरे काढायची आणि जे काही इकडं साईडला वगैरे पूर्ण असं जे आपण म्हणजे डेली कसं वरवरचं झाडू मारून ते आपल्याला क्लिनिंग वाटत नाही, म्हणून मी संडेला ना पूर्ण असे झाडू वगैरे मारून क्लिनिंग वगैरे करत असते. आणि बेसिनला पण बघा मी घासते, पण ते बोरच्या पाण्याने ना त्याच्यावरती असं थर साचलेलं आहे. मी ॲसिड वगैरे टाकलं तरी पण तो डाग काही निघत नव्हता बोरच्या पाण्याचा. मग म्हटलं आता राहू द्या, ते 2 मिनटं ॲसिड टाकून बघूया, तरी पण तो काही निघाला नाही आहे अजून. मी नंतर मग दररोज थोडं थोडं घासलं ना निघेल म्हणून इकडं मग हो पण ट्राय करले, पण तो काही डाग निघालेला नाही आहे. परत नेक्स्ट टाईम मी व्हिडिओमध्ये दाखवेन तो डाग कसा घालवायचा ते. आणि इकडे बघा पूर्ण आता रूमची साफसफाई पण झाली आणि फरशाही पुसून झाल्या आणि एकदम आता चकाचक वाटते. आणि संडेला तर ना खरंच खूप छान वाटतं मला. असं घरातली कामं ना नाही केल्याशिवाय मला अजिबात असं काय म्हणतात ते सारखं टेन्शन असते, हे आहे ते आहे. आणि फॅनही लावून दिलं. आणि आत्ता बघा 7:15 7:30 वाजलेले आहेत आणि ऊनही भरपूर आलं, म्हणजे 2-3 दिवस पाऊसच नाही आहे. त्याच्या आधी एक 4-5 दिवस भरपूर पाऊस होता आणि आज ऊन असल्यामुळे चला फरशा वगैरे पुसून व्यवस्थित सुकतील वगैरे. आणि फॅन पण लावून दिला मी. आणि माझी अजून आंघोळ झालेली नाही आहे. मी आज संडे असल्यामुळे थोडासा लेटच करते आणि डेली कसं 6 वाजता माझी आंघोळ वगैरे होते आणि पण आज संडेला मी थोडासा उशीरच करते, कारण सगळी घरातली कामं म्हणजे फरशा वगैरे पुसणं, बाथरूम वगैरे घासून झाल्यानंतरच मी आंघोळ करते. आणि इकडे बघा सगळे चेअरवरचे कपडे, डेली वेअरचे कपडे वगैरे मी इथे चेअरवरतीच ठेवून देते. वरच्या रूममध्ये काही कडापे वगैरे नाहीत, खालच्या रूममध्ये आहेत कडापे वगैरे, पण हे डेलीचे माझे जॉबला जायचे कपडे आणि शौर्यचे डेली वेअरचे कपडे ते मी आता चेअरवर ठेवून देते, कारण लगेच सापडतील. आणि इकडे शौर्य पण मला बघा मदत करतोय, सगळे कपडे वगैरे घडी घालून देतो. मी नको म्हणत होते तरी त्याला असे कपडे घडी घालायला ना खूप आवडतं, तरी मदत करतो तो मला. आणि आता मी आंघोळ वगैरे करून घेते. माझी आंघोळ वगैरे छानशी झाली आणि सकाळ सकाळी गरमागरम बाबांनी बघा जिलेबी आणलेल्या आहेत. गरम गरम जिलेबी ना खरंच खूप छान लागते. बरेच दिवस झाले आम्ही जिलेबी आणलंच नव्हतो घरामध्ये. बाबांनी जाऊन गरमागरम जिलेबी आणलेल्या आहेत आणि खूप छान लागते बरं का गरम गरम जिलेबी. आणि कोणाकोणाला असे गरम गरम जिलेबी आवडते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चला आता चहा पण बनवला आणि मी काय जास्तीचा चहा पित नाही, तुम्हाला तर माहितीच आहे, कधीतरी चहा घेते मी, पण आता एक जिलेबी खाल्ली पण मी चहा घेणार नाही आहे. चला छानपैकी इकडे आपला चहा बनतोय आणि शौर्यला पण मी शौर्यची पण आंघोळ वगैरे झाली, त्यालाही आंघोळ घातलं, मीही रेडी वगैरे झाले. आणि इकडे बघा चहा वगैरे गाळून दिला बाबांना, आईंना वगैरे. आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे आणि कणिकही मळून ठेवली आणि छानशी कणिक भिजल्यानंतर मी चपात्याही बनवल्या. आज संडे असल्यामुळे मी जास्तीचा स्वयंपाक नाही बनवत, म्हणजे संडे असताना कसं काही ना काही बनवत असतो, म्हणजे तेही खाण्यात होतं. नाश्ता म्हणला तर आज नाश्त्याला स्किप करूया. मग इकडे मी सकाळी म्हणजे स्वयंपाकच डायरेक्ट स्वयंपाकच बनवायला घेतल्या आणि इकडे चपात्या बनवल्या. आणि आज मी बनवणार आहे सोलापुरी मुगाचा पेंडपाला बनवणार आहे. खूप छान लागतो बरं का मुगाचा पेंडपाला. आणि कोथिंबीर माझ्याकडची संपलेली म्हणून मी फक्त बागेतला कढीपत्ता आणलेला आहे आणि कांदा छानसा असा बारीक चिरून घेतला. आणि ह्या वाटीमध्ये ना शौर्यसाठी मी मूग शिजलेले मूग काढून ठेवले, त्याला आवडतं मीठ घालून खायला. आहोंना आवडत नाही बरं का व्हिडिओमध्ये, पण मी थोडंसं घेतलेलं आहे, तो मी कट नाही केला. आणि त्यांनी पाणी वगैरे सकाळी पाणी वगैरे एक ग्लास पिऊन गेले. आणि मी इकडे ना रेसिपी म्हणजे मुगाचा पेंडपालाची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तेल गरम झालं, थोडंसं जिरं टाकून घेतलं आणि नंतर ना कांदा चिरून टाकलेला आहे आणि मिरचीची पेस्ट आणि थोडीशी हळद. माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, कोथिंबीरने पण खूप छान होते. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर तुम्ही नक्की कोथिंबीर टाका. आणि इकडे ना शिजून घेतलेले मूग आहेत, म्हणजे अगोदर भाजून घ्यायचं मूग आणि नंतर शिजवायचं. मग शिजल्यानंतर अशी ही प्रोसेस आहे आणि एक 5 मिनटं आपण शिजू द्यायचं. आणि तुम्ही पाहू शकताय बघा चवीपुरतं मीठही टाकलं. जास्तीचं ह्याचं काही रेसिपी अवघड नाही आहे, खूप सोपी पद्धत आहे. आणि छानसं आता बघा हवं असेल तर आपली मूग छानशी अगोदरच शिजवून घ्यायची, आपल्याला हवं असेल तर थोडंसं पाणी शिंपडून अजून एक वाफ काढायची. खूप छान होतो बरं का मुगाचा पेंडपाला. आणि सोलापुरीमध्ये ना हा आमच्या इकडे भागामध्ये हा खूप बनवला जातो मुगाचा पेंडपाला म्हणून. तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि चला आज मी बनवणार आहे चिवडा बनवणार आहे, तुमच्याशी मी चिवड्याची रेसिपी शेअर करणार. आणि इकडे बघा बागेतला असं ताजा फ्रेश कढीपत्ता घेऊन निघालेले आहे मी. खूप छान आता पाऊस आल्यामुळे ना खूप छान असं फुटलेलं आहे कढीपत्ता. पूर्ण असा एक ना एकच म्हणजे झाड होतं कढीपत्त्याचं, एवढं पसरलेलं आहे ना, भरपूर पसरलेलं आहे. तुम्ही पाहू शकता बघा किती छान असं कवळा असा कढीपत्ता आहे. आणि चला आता आपण बनवूया चिवडा. आणि इकडे मी चिवडा बनवण्यासाठी सगळं साहित्य वगैरे रेडी करून ठेवलेलं आहे. आणि आई इकडे लसूण वगैरे सोलायला घेतलेलं आहे. हा शौर्य व्हिडिओ शूट केलेला आहे बरं का, थोडासा इकडे तिकडे कॅमेरा झालेला आहे, समजून घ्या. आणि मी इकडे कढीपत्ता निवडत बसलेली आहे आणि आई इकडे ना लसूण सोलता येत. मग चला आपण आता चिवड्याची रेसिपी बनवूया. आणि छानसे असे ना बघा कढीपत्ता किती छान निघालेला आहे. आणि आता चिवडा म्हणजे चिरमुरेही घोळून घेतले, आईला दिलं मी पॉकेट्स वगैरे आणून 2 किलोचे चिरमुर बनवून चिवडा बनवणार आहे. आईने बघा इकडे छानसं असं ना घोळून वगैरे घेतलं, म्हणजे त्याच्यामध्ये जे काही कचरा वगैरे असेल ना निघून जाईल, म्हणजे काय धूळ वगैरे आणि काही खडे वगैरे असेल तर निघून जाते. म्हणून आपण शक्यतो ना चिवडा बनवताना एकदा घोळून घ्यायचाच सुपाने. आणि तेल गरम झालं आणि तेल गरम झाल्यानंतर बघा मी शेंगदाणे तेलात तळून घेते. काही जण म्हणजे डायरेक्ट फोडणीतच शेंगदाणे टाकतात, पण आम्ही नाही आहे असं तेलामध्ये अगोदर तळून घेतो शेंगदाणे, याच्यामुळे ना खूप छान आपला चिवडा होतो. आज चिवडाचा मसाला नाही आहे, आहे त्या म्हणजे आहे त्या साहित्यामध्ये मी आज चिवडा बनवणार आहे. डेली कसं चिवडाचा मसाला असतो, पण आज यावेळेस ना बाजारामध्ये चिवडाचा मसाला लिहिला नव्हता. आणि इकडे बघा मी डाळे पण तळून घेतले. डाळा तळायला थोडासा वेळ लागतो. आणि हे छोटे घुंगरू शेंगदाणे घालणार आहे, म्हणजे चिवड्यामध्ये खूप छान टेस्टी लागतात. आणि जिरं टाकून घेतलं, मोहरी टाकून घेतली, थोडंसं जास्तीचं टाकून घ्यायचं. काही जणांना चिवड्यामध्ये जिरं आणि मोहरी टाकत नाहीत, पण जिरं आणि मोहरीशिवाय ना काही मजाच नाही बरं का चिवड्याला. आणि इकडे बघा नंतर लसूण भरपूर असा लसूण कुटून घेतलेला आहे, म्हणजे जास्तीचा बारीक नाही करायचा लसूण, आबोडधोबड असं कुटल्यामुळे ना लसणाला खूप छान फ्लेवर उतरतो चिवड्यामध्ये. आणि तुम्ही पाहू शकताय मी इकडे ना तेलामध्येच तळून घेतला, म्हणजे जिरं, मोहरी, लसूण. आता कढीपत्ता टाकते. तेलामध्ये हवं असेल तर आपण नंतरही टाकू शकतो, पण तेलामध्ये टाकल्यामुळे ना कडक आणि असे एकदम कसं कुरकुरीत होतात, पण ते मोडतात म्हणतात कढीपत्ता, पण काही हरकत नाही, त्याच्यामुळे पण असं छानसं फ्लेवर येतो तेलामध्ये टाकल्यामुळे. आणि शेंगदाण्याने डाळ टाकून घेतली आणि आपला मसाला टाकले, डेलीचे बेसिक मसाले, काळा मसाला आणि थोडंसं 2 चमचे लाल तिखटही टाकलं आणि ब्याडगी तिखटही टाकलेलं आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. आणि चिवडा मसालाही टाकायचा असतो, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हता मग मी चिवडा मसाला इथे ॲड केलेला नाही आहे. आणि छानसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हळदही टाकून घेतली. आणि एक 5 मिनटं आपण त्याला अजून थोडंसं तेलात परतून घेऊया. खूप छान होतो बरं का असा चिवडा. आणि थोडीशी पिठी साखरही टाकणार आहे मी.
चिवड्यासाठी मसाला इकडे तयार झाला आणि इकडे म्हटलं आईला, आई तुम्ही मिक्स करा, मी व्हिडिओ काढते. आणि आईने बघा इकडे छानसा असा ना म्हणजे मसाला ॲड करतायत. आणि मी आणि आई दोघंही 2 किलोचा चिवडा बनवणार आहे. आणि जास्तीचं तिखट नाही टाकलं, कारण शौर्य पण खाणार असतो आणि घरात पण मोठे जास्तीचे कोण तिखट खात नाही, फक्त मला एकटीला जास्तीचं तिखट आवडतं. आणि इकडे बघा शौर्य आलेला आहे, त्याला खायचं होतं म्हणजे डाळी खायचे होते, मी त्याला दिलं तर पण तो नको म्हटला. डाळ झाले की शेंगदाणे, शेंगदाणे झाले की डाळ, हेच मागत मागत होता तो. आणि इकडे बघा छानशा आईने ना चिवड्याला असं पूर्ण असं लावून घेतलेलं आहे, खूप छान लागतो बरं का. याच्यामध्ये थोडंसं वरून मी हे टाकलेलं आहे पिठी साखर, ते मी शूट करायचं राहून गेलं बरं का. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा आपला चिवडा रेडी झालेला आहे. आणि आत्ता ना दुपारच्या 12:45 वाजलेल्या आहेत आणि आजचा माझा डेली रुटीन आणि मी बनवलेला चिवडा कसा झालेला आहे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.